नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर वैशाली ताई आहेत. ताई, परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं शीर्षक आहे श्री विष्णू सहस्त्रनाम रहस्य. तर त्यांच्या चॅनलवरती खूप दिवसापासून वेगवेगळे स्तोत्र, मंत्र की त्याच्याने आपलं काम होऊ शकेल असे एक कंटिन्युअस व्हिडिओज येत आहेत. तर एक असा प्रश्न समोर आला की जर हे सगळं करायचं आहे, त्याच्या अगेन्स्ट समोर गोंदवलेकर महाराज आहेत, नाना महाराज तराणेकर आहेत, त्यांचं म्हणणं की तुम्ही नामावर भर द्या, कंटिन्युअस नाम जप ठेवा. साठे काकांचा तर दिवसाला 10,000 असा असतो त्यांचा जप. तर इश्यू असा म्हणजे येतो, विचार माझ्या मनात आला की जर आपण नामजप करत असो मग तेव्हा आपण विष्णू सहस्त्रनाम असो, स्वामींची नामावली असो, महादेवाची नामावली असो, हे सगळं पण करायला पाहिजे का?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दादा खूप छान प्रश्न विचारला आहे. परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे लिखित श्री विष्णू सहस्त्रनाम रहस्य हे पुस्तक आहे ते. आणि ह्या पुस्तकामध्ये विष्णू सहस्त्रनामाची निर्मिती कशी झाली, त्याचं महात्म्य काय आहे आणि त्यामध्ये प्रत्येक त्या विष्णू सहस्त्रनामामधल्या प्रत्येक नामाचं महात्म्य, त्याचं सगळं अर्थ सगळं ह्या पुस्तकामध्ये खूप सुंदररित्या दिलेलं आहे. आणि 2019पासून माझ्याकडे पण हे पुस्तक आहे आणि खरं तर सगळ्यांनीच आपल्या संग्रही ठेवावं असं हे श्री वामनराज प्रकाशन यांचं हे पुस्तक आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला की नामजपाचं महात्म्य आहेच, मग नामजपाचं महात्म्य असताना इतर स्तोत्रमंत्रांची गरज काय? मग आता आपण नामजप केलं की झालं बाबा सगळं. हो, हे खरं आहे. कसं आहे, जे सत्ययुग होऊन गेलं त्या सत्ययुगामध्ये तपाला महत्त्व होतं. त्यानंतर जे त्रेतायुग आलं, त्रेतायुगामध्ये यज्ञाला महत्त्व आलं आणि द्वापार युगामध्ये महत्त्व होतं सेवेला. आणि हे जे कलियुग आहे, कलियुगामध्ये महत्त्व आहे नामाला, नामसाधनेला फार महत्त्व आहे. मग आपण नामसाधना तर करायची आहेच आहे, येता जाता उठता बसता आपल्याला नाम घ्यायचं आहे, पण ह्या नामाच्या जोडीला आपल्याला ही जी स्तोत्र आहेत ती खूप मदत करतात. हे जे परमपूज्य शिरीषदादा कवडेंनी लिहिलेलं जे पुस्तक आहे विष्णू सहस्त्रनाम रहस्य, या पुस्तकामध्येच 180 नंबरचा जो विष्णू सहस्त्रनामातला श्लोक आहे त्यामध्ये विष्णूला स्तव्य, स्तवप्रिय, स्तोत्रम, स्तुतीही, स्तोता, रणप्रिय म्हणजे असं त्या ठिकाणी विष्णूचं वर्णन आहे. 669 नंबरचा, 669वा हा म्हणजे विष्णूचं नाव आहे ते 1000 नावापैकी. तर काय आधी म्हटलेले विष्णूला? स्तव्य. स्तव्य म्हणजे काय की स्तुती करण्यास योग्य. परमेश्वर हा कसा आहे की तो स्तुती करण्यास योग्य आहे. पुढचं नाव काय विष्णूचं? स्तवप्रिय, स्तुतीने प्रसन्न होणारा. आणि नंतर काय म्हटलेलं आहे त्याला? स्तोत्रम. स्तोत्र म्हणजे स्तोत्र स्वरूप आणि स्तुती म्हणजे स्तवनरूप आणि स्तोता म्हणजे स्तुती करणारा. असं ते विष्णूंची ही नावं आलेली आहे, भगवान विष्णूंची ही नावं आलेली आहे. तर आता आपण ह्या नावांच्या माध्यमातून तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे त्याची उकल करणार आहोत की असं म्हणतात, स्तुती करावी परमेश्वराची, व्यर्थ कधी करू नये ती नराची. या विविध स्तोत्रांच्या माध्यमातून आपण परमेश्वराची स्तुती करत असतो. आणि परमेश्वर हा एकमेव असा आहे की तो स्तुती करण्यास, त्याची स्तुती करायची आहे. इतरांची तुम्ही स्तुती केली तर आज स्तुती केली तो तुमच्याशी गोड वागेल आणि उद्या जर का तुम्ही त्याचे काही गुणदोष दाखवले तर तो तुमच्याशी वैर पण घेऊ शकतो. पाठ फिरली की तुम्हाला नाव ठेवू शकतो. पण परमेश्वर असा आहे की तुम्ही कसेही असा त्याला काही फरक पडत नाही, तो फक्त तुमचा भाव बघतो. म्हणून परमेश्वर कसा आहे? स्तव्य आहे, तो स्तुती करण्यास योग्य आहे, म्हणून त्याची आपल्याला स्तुती करायची आहे. आणि स्तवप्रिय, त्याला स्तुती आवडते, तो स्तुतीने भुलतो. तुम्ही जर का त्याला गोड हाका मारली तर तो त्याला ते आवडते, तो त्याला ते चटकन तुमच्या हाकेला तो धावून येतो. आणि जे स्तोत्र आहे, जे तयार केलेलं स्तोत्र आहे, ते स्तोत्र म्हणजे सुद्धा तो परमेश्वरच आहे. आणि जी आता आपण ते त्याचं पठण करणार आहोत ते सुद्धा तोच आहे. आणि जो ते स्तोत्र रचणारा आहे तो सुद्धा तोच आहे. बघा कशी गंमत आहे म्हणजे. आणि आपल्याकडे जी आपण स्तोत्र पठण करतो ती अनेक मोठ्या ऋषीमुनींनी लिहिलेली आहेत. ती काय तुम्ही आम्ही साधे सर्वसाधारण पामराचं ते काम नाही आहे. तुमच्या आमच्या त्या चारोळ्या असतात. हे परमेश्वरांनी म्हणजे ज्यांच्याकडनं हे लिखाण करून घेतलेलं आहे ते परावाणीमधनं त्यांच्या ती वाणी त्यांची स्त्रवली आणि मग त्यातनं हे प्रासादिक काव्य ही सगळी स्तोत्र निर्माण झालेली आहे. आता हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र बघा. आता हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र इतकं महत्त्वाचं का आहे? सगळ्या संतांनी याचा गौरव का केलेला आहे? तर हे साक्षात स्तोत्र कसं आहे, भीष्म पितामह यांनी युधिष्ठिर राजाला सांगितलं आणि ह्याचा साक्षी कोण आहे? समोर परमेश्वर उभा आहे. म्हणजे समोर साक्षात परब्रह्म परमेश्वर उभा आहे आणि तो त्याला सगळ्याला दुजोरा देतोय आणि तो ती स्तुती ऐकतोय. म्हणून ह्या विष्णू सहस्त्रनामाला फार महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की हे तुम्हाला या भवसागरातून तुमची जर नौका पार करायची असेल तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाची मदत होते. फार तुम्हाला त्याचं म्हणजे त्याचा उपयोग होतो या स्तोत्राचा. सगळ्या संत तुकाराम महाराज आहेत, नंतर परमपूज्य गुळवणी महाराज आहेत, परमपूज्य थोरले महाराज आहेत, नंतर संत साईबाबा आहेत, ह्या सगळ्यांनी, दासगणू महाराज आहेत, सगळ्यांनी म्हणजे प्रत्येक संतांनी ह्या विष्णू सहस्त्रनामाचा गौरव केलेला आहे. आणि ही मंत्रांची महामालाच आहे. ही हजार नावं इतकी सुंदररित्या गुंफलेली आहे की ज्या ज्या वेळेला आपण याचा अभ्यास करू, पठण करू. आता मी दरवेळेला मी काय करते, मुद्दाम ह्या पुस्तकामधनंच पठण करते, कारण की दरवेळेला एक एक त्या मंत्राचा अर्थ आणि त्यापासून काहीतरी वेगळं ज्ञान प्राप्त होतं आणि आपल्याला आनंद होतो. असं हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आहे. आणि त्यातलं एक एक म्हणजे स्तोत्रामधला एक एक श्लोकच एक एक महामंत्र आहे. मग यातले हे जे महामंत्र आहे तुमच्या नक्षत्राप्रमाणे तुम्हाला उपयोग करतात. नंतर तुमचा एखाद्याचा विवाह जमत नसेल त्यासाठी तो मंत्र तो म्हणू शकतो. नंतर एखाद्याला नोकरी हवी असेल, एकाला बुद्धी म्हणजे सरस्वतीची उपासना, सरस्वतीचं कृपा संपादन करून घ्यायची असेल, एखाद्याला मोक्ष हवा असेल, या सगळ्यांसाठी ही मंत्र आहेत. मग त्या त्या पद्धतीने त्यांनी त्याचं पठण केलं तर त्याला निश्चित लाभ देणारं असं विष्णू सहस्त्रनामाचं महात्म्य आहे. आता हा एक भाग झाला की परमेश्वर कसा आहे, स्तवप्रिय आहे, त्यामुळे आपण स्तोत्र स्तुती त्याला आवडतं आणि आपण त्याचं ते पठण करायचं आहे. आणि बघा आता आपण आपला सगळा प्रवास कसा आहे, स्थूलाकडून आपल्याला सूक्ष्माकडे जायचं आहे, सगुणाकडून आपल्याला निर्गुणाकडे जायचं आहे, मूर्ताकडून अमूर्ताकडे जायचं आहे, दुःखातून आपल्याला आनंदाकडे जायचं आहे. मग हे सगळं आपल्याला स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाण्यासाठी आपल्याला स्तोत्र मंत्रांचा उपयोग होतो. आपण ह्या पृथ्वीवर वास करतो आणि पृथ्वीचं जे आपल्याला पृथ्वीचा गुण काय, गंध. आणि ह्या पृथ्वीवर आपण समजा एखादं स्तोत्र म्हटलं किंवा एखादा त्यातला मंत्र म्हटला तर त्याचा ज्या वेळेला आपण उच्चार करतो आपल्या वैखरीणी किंवा ह्या चार वाणींपैकी कुठल्याही वाणीने ज्या वेळेला आपण त्या मंत्राचा उच्चार करतो त्यावेळेला तो जो ध्वनी निर्माण होतो त्यापासून जी शक्ती निर्माण होते ती वर जाते. कुठे जाते? आकाश तत्वापर्यंत जाते. आणि आकाशाचा गुण काय आहे तर शब्द. मग ती तिथपर्यंत जाऊन पोचते. आणि परमेश्वराला आपण आकाशाची उपमा देतो, तो त्यापेक्षाही खरं तर पलीकडे आहे. मग ते त्यापर्यंत जाऊन पोचतो. ज्या वेळेला आपण समजा एखाद्या याचा मंत्र म्हटला, समजा आपण सूर्यदेवाचा मंत्र म्हटला या पृथ्वीवरती, आणि मग तो काय होतो की तो नाद रूपामध्ये वरती जाऊन त्या सूर्यापर्यंत तो जाऊन पोचतो आणि मग त्याची शक्ती घेऊन तो तुम्हाला परत तुमच्याकडे वापस येतो. असं ते आहे. त्यामुळे ही जी स्तोत्र आहेत ना त्या त्या देवतेपर्यंत जातात, ती ती शक्ती निर्माण तुमच्या म्हणजे ती तिथे जाते आणि ते तिथं जाऊन तो मंत्र तुमच्याकडे तो येतो. बूमरँग सारखं आहे ते. तुम्ही मंत्र म्हटला की तो बरोबर त्याचा उच्चार झाला की त्या त्या लहरी निर्माण होतात आणि त्या लहरी तिथपर्यंत जाऊन पोहोचतात, तिथली शक्ती घेऊन त्या तुमच्यापर्यंत वापस येतात. अशा प्रकारे ते स्तोत्रमंत्र काम करतात. आणि स्तोत्रसुद्धा कशी निर्माण झालेली आहे, आता हे बघितलं आपण समजा आद्य शंकराचार्यांनी एवढी विपुल ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे आणि त्यांनी काय केलेलं आहे बघा, ह्या ऋषीमुनींचे आपल्यावर एवढे उपकार आहेत, अनंत उपकार आहेत की त्याची परतफेड कधी होणं शक्यच नाही. आपण पठण करू हीच खरं तर त्यांच्यासाठी ती परतफेड आहे आणि त्यात आपलाच उद्धार होणार आहे. आता बघा, आद्य शंकराचार्यांनी लिहिलेली अनेक स्तोत्र तुम्ही काढून बघा. आता रामभुजंग प्रयात स्तोत्र आहे आद्य शंकराचार्यांनी लिहिलेलं, त्यामध्ये संपूर्ण वेदांचं सार त्यांनी त्यामध्ये घातलेलं आहे. शिवपंचाक्षर नक्षत्रमाला स्तोत्र आहे. हे जर तुम्ही स्तोत्र म्हणायला घेतलं तर 27 नक्षत्रांचे 27 श्लोक त्यामध्ये आहेत आणि प्रत्येक ओळीनंतर ओम नमः शिवाय 108 वेळा शिवाची नावं होतात. शिवाय तुमच्या नक्षत्रांपासून तुम्हाला काही कमी जास्त असेल तर ती पण तुम्हाला फलप्राप्ती त्यामध्ये होते. आणि त्यामध्ये सगळ्या वेदांचं, उपनिषदांचं, सगळ्या शास्त्रांचं, पुराणांचं सगळं सगळं जे काही सार आहे ना, ह्या सगळ्या ऋषीमुनींनी त्या स्तोत्रामध्ये घातलेलं असतं आणि त्यांना तो प्रत्यक्ष ती देवतेचं दर्शन झालेलं असतं. आणि मग त्यानंतर ही विभूती आहेत ही काय करतात, त्याला स्तोत्र रूपामध्ये गुंफतात आणि तुमच्या आमच्यासाठी ते स्तोत्र आपल्याला मिळतं. आणि मग त्याचं जर का आपण पठण नित्य नियमाने केलं तर आपल्याला त्याच्यापासून अनन्यसाधारण असा फायदा होतो. एक सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण होतं, त्यापासून एक शक्ती निर्माण होते, ती शक्ती तुमचं रक्षण करते. आता रामरक्षा आहे, रामरक्षा काय आहे, नावच बघा, बुध कौशिक ऋषींना ते सगळं गवसलेलं आहे, लक्षात घ्या. आणि मग ज्या वेळेला आपण रामरक्षा म्हणतो त्याचं एक कवच तुमच्या अवतीभोवती निर्माण होतं. म्हणजे प्रत्येक स्तोत्राच्या निर्मितीमागे अद्भुत अशी कथा आहे आणि त्यांना त्यांनी जे हे निर्माण केलेलं आहे त्यांना ते समोर ती देवता दिसलेली आहे आणि मग ती सगळी शक्ती, वेदांचं सगळं सार त्यांनी याच्यामध्ये ह्या स्तोत्रांमध्ये घातलेलं आहे. ठीक आहे, आता हे पण आपल्या लक्षात आलं की सगळ्या वेदांचं, उपनिषदांचं सार ह्या स्तोत्रांमध्ये असतं. आता बघा, आपण जर का ठरवलं की वेदांचा अभ्यास करायचा आहे किंवा उपनिषदांचा अभ्यास करायचा आहे तर आपल्याला एक जन्मसुद्धा पुरायचा नाही आणि त्यासाठी लागणारी नियमावली, त्यासाठी लागणारं सगळं गोष्टी आपल्याला ह्या कलियुगामध्ये आत्ता तरी आपल्याला शक्यच नाही आहेत हे सगळं करणं. ते फार म्हणजे अशक्यप्राय त्या गोष्टी आहेत. मग आपल्याला हे शक्य नाही तर मग आपण काय करू शकतो, ही स्तोत्र म्हणू शकतो, ही मंत्रांचं पठण आपण करू शकतो आणि त्या माध्यमातनं आपण जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे ते आपल्याला अभ्यासता येतं. परमपूज्य टेंबेस्वामी महाराज जे आहेत, थोरले महाराज त्यांना म्हटलं जातं, त्यांनी आद्य शंकराचार्यानंतर त्यांनी खूप मोठी विपुल ग्रंथसंपदा निर्माण केली, अनेक स्तोत्र त्यांनी रचलेली आहेत. मग ह्या स्तोत्रांचा जर का तुम्ही फायदा घेतला, तुम्ही म्हटलं तर ते तुम्हाला सगळं मिळणार. आता मोठं गुरुचरित्र आहे, मोठ्या गुरुचरित्राचं तुम्हाला पारायण करणं, वाचणं शक्य नाही, त्याची नियमावली आहे. मग टेंबे स्वामी महाराजांनी काय केलं, त्यातला सार सगळा काढला आणि कुठे घेतला, सप्तशती गुरुचरित्र सारामध्ये त्यांनी घेतलं. मग दत्त महात्म्य आहे, म्हणजे तुम्हाला दत्त पुराण आहे, काही संस्कृतमधनं आहे, ते तुम्हाला जमणार नाही, मग तुम्ही दत्त महात्म्य वाचा. म्हणजे असं सगळं आपल्या तो भक्त पुढे जावा, भक्ती मार्गामध्ये पुढे जावा आणि त्याला ठोक असं काहीतरी साधन मिळावं की ते तू कर, ही साधना तू कर आणि पुढे जा. म्हणजे ही स्तोत्र मंत्र काय करतात आपल्याला, ह्या थोर ऋषीमुनींनी त्यांच्या सगळं उपासनेचं सामर्थ्य त्या स्तोत्रांमध्ये टाकलेलं असतं. आणि अजून काय असतं तर त्यांच्या त्या स्तोत्राच्या पाठीमागे त्यांची शक्ती दडलेली असते. आता आपलं सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेलं स्तोत्र भीमरूपी महारुद्रा, आपण जे मारुती स्तोत्र म्हणतो, समर्थ रामदास स्वामींनी हे स्तोत्र रचलेलं आहे. मग समर्थ रामदास स्वामींनी ज्या वेळेला 13 कोटी रामनामाचा जप झाला, हनुमंतांनी त्यांना दर्शन दिलं, कडकडून मिठी मारली, त्यावेळेला त्यांनी हे स्तोत्र रचलेले. बघा, त्याची जी पहिले ती 13 श्लोक आहेत ना, असं सांगितलं जातं की एक एक श्लोक हा त्यांच्या त्या 13 कोटी नामजपातला एक एक कोटी जप आहे. म्हणजे त्या मारुती स्तोत्रामध्ये किती सामर्थ्य आहे बघा. अगदी छोटंसं स्तोत्र आहे, जर का आपण हे नित्य पठणामध्ये ठेवलं तर आपल्याला त्या रामाची शक्ती मिळते, हनुमंताची कृपा मिळते. नंतर काय, हनुमंत कसा आहे, बुद्धिमत्ताम वरिष्ठम आहे. आणि तो हनुमान चालिसामध्ये काय म्हटलेलं आहे, अष्टसिद्धी नवनिधीचा दाता आहे. मग हे सगळं तुम्हाला त्या स्तोत्राच्या पठणाने मिळतंच. कसं आहे बघा, पेढा आहे, परमपूज्य गोंदवलेकर महाराज कसं म्हणतात, पेढा आहे, कसाही तुम्ही खा तो गोडच लागणार. आग म्हणजे आगीचा एखादा समजा कोळसा इथं तो आहे, अग्नी पेटलेला आहे, त्याच्यावर तो तुम्ही चांगल्या माणसाने पाय ठेवला आणि एका दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाने पाय ठेवला, त्याला तो चटका बसणारच. म्हणजे तुम्ही ते स्तोत्र, मंत्र, जप तुम्ही खरं तर तो सगळ्या नियमावलीतच म्हणायला पाहिजे, पण तुम्ही इच्छा नसताना जरी समजा एखादा अमृताचा कुंभ आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणीतरी कृपेने त्याच्यामध्ये तुम्हाला डुंबायला सांगितलं आणि समजा एखादा कोणी चुकून पडला त्या अमृताच्या कुंभामध्ये, तर तो अमरच होणार आहे ना. तसं आहे हो, ही स्तोत्र मंत्र जी आहेत ना, त्याचा हा फायदा होतच असतो. फक्त कसं होतं की जर का समजा तुम्ही मोठ्या श्रद्धेनं, प्रेमानं, भक्तिपूर्वक जर का तुम्ही याचं पठण केलं तर लाभ दुप्पट आहे. आणि असं तसंच म्हटलं तर तो असं तसंच ती कृपा होते, पण होते, नक्की होते. मग आता काय होतं, आता नामजप आहे, नामजप तर आपल्याला करायचं आहे. रोज दिवसभरातनं आपण 21,600 वेळा श्वास घेतो. मग नामजप हा तेवढ्या श्वासागणिक तुमचा नामजप व्हायला पाहिजे. पण कसं होतं, हे जे माणसाचं मन आहे ना, ते स्थिर नसतं आणि हे आपल्या 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रियांमधनं सतत बाहेर धावत असतं. आणि मग काय होतं, ह्या अशा धावणाऱ्या मनाला तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी ही स्तोत्र, पारायणं, नंतर हे मंत्र जप फार मदत करतात. आणि मग त्यातनं तुमचं मन एकदा थोडं स्थिर झालं त्याची धाव, बाहेरची धाव कमी झाली, अंतर्मुख झालं की मग तो जो 21,600 जे श्वास आहे ना, श्वासागणिक त्याचा जप सुरू होतो. पण त्याला तसं स्थिर करण्यासाठी स्तोत्रमंत्र उपयोगी पडतात. ही एक बाजू. आणि दुसरी अजून एक बाजू मला कशी वाटते की ह्या मनाला आहे ना सतत बदल हवे असतात आणि ते बदल मिळाले की ते तुमचं ऐकतं. समजा तुम्ही ठरवलं की मी आता आज दिवसभर जपच करणार आहे आणि किंवा मला या आठवड्यात पूर्ण नुसतं जपच करायचा आहे, तर काय होईल माहिती का, ते तुम्हाला खूप जड जाईल करायला. मग तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन घेतले की मी 10 ते 11 मी स्तोत्र म्हणेन, मग त्याच्यानंतर 1 तासभर जप करेन, तर ते जमतं. लक्षात घ्या, कारण की ह्या मनाला हे असे बदल लागतात आणि त्याला हे बदल दिले की मन तुम्हाला साथ देतं. मग हे जे स्तोत्र आहे ती सुद्धा एक प्रकारची जपसाधनाच आहे हो. एक एक प्रकार हे जे स्तोत्र असतात प्रत्येक त्यांचं कडवं एक एक हे कडवं सुद्धा एक एक जपच असतो. आता रामरक्षेमधला जो आहे, राम रामे ती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. आता हे घेतलं तर यामध्ये सांगितलं आहे की तो राम शब्द जो आहे ना, ह्या विष्णू सहस्त्रनामातल्या 1000 नावाच्या बरोबरीला एक राम शब्द आहे. मग एखादा म्हटला की काय तू वाचत बैस विष्णू सहस्त्रनाम, मी नुसता राम म्हणतो, हरकत नाही, त्याला सुद्धा नुसत्या राम म्हणण्याने मिळणारच आहे फळ. पण इकडं हा जो विष्णू सहस्त्रनाम मनोभावे म्हणतोय त्याला फळप्राप्ती पटपट होणार, कारण की त्याच्या प्रारब्धाची शुद्धी इकडे व्हायला सुरुवात झालेली आहे. हा नुसता आपला अहंकारामध्ये नुसता एकदा मी राम म्हटलं तर तसं जमणार नाही. तो एकच राम सुद्धा केव्हा म्हणू शकता, जेव्हा तुमची चार वाणीमध्ये नाम सिद्ध होतं तेव्हा ते चालतं. म्हणजे खरं तर ना थोड्याशा ह्या गोष्टी म्हणजे खूप गहन पण आहेत. फक्त आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की नामसाधना सगळ्या संतांनी, म्हणजे हे कलियुगच नामसाधनेचं आहे. कलियुगामध्ये नामच तुम्हाला तारणार आहे, नामच तुम्हाला पहिलं पार घेऊन जाणार आहे. पण ह्या नामसाधनेला जर का समजा तुमची नामसाधना तुम्हाला करायची असेल तर नामसाधना हे तुमचं हृदय आहे आणि तुमचा हा जो वरचा जो अंगरखा तुमचा देह आहे ती सगळी स्तोत्र आहे, हे लक्षात घ्या. आणि मग स्तोत्रांचं तुम्हाला सुरक्षा कवच, आता नारायण कवच आहे बघा, हे नारायण कवच कसं आहे, त्या नारायण कवचामध्ये असं सांगितलेलं की देवा मी पाण्यात असेल तू तिथे संरक्षण कर, मी जंगलात असेल तू तिथे माझं संरक्षण कर, ह्या रूपात कर, त्या रूपात कर, अशी नारायणाला तिथे हाक घातलेली आहे. म्हणजे येतंय लक्षामध्ये की अशा प्रकारे मग हे तुमचा तो अंगरखा आहे आणि हा स्तोत्ररूपी कवचरूपी अंगरखा तुम्हाला घालायचा आहे की जेणेकरून हे जे स्वैर धावणारं जे मन आहे ते तुमचं नियंत्रणामध्ये राहील आणि अंतरंगामधली जी खरी साधना आहे नाम आणि ध्यान, ही अंतरंगामधली बहिरंग आणि अंतरंग अशा दोन साधना आहेत, त्यातली बहिरंग साधना झाली, तुमचे स्तोत्र झाले आणि स्तोत्र पठण झालं आणि ही जी नाम आहे, नाम जप करणं, गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप करणं, ध्यान करणं ही अंतरंग साधना आहे. म्हणजे बहिरंग साधना पक्की झाली म्हणजे हे कवच आपण चढवलं की आपल्याला अंतरंग साधना करायला सोपी जाते. म्हणून ही सगळी जी विविध स्तोत्र आहेत ती सगळी अशी सिद्ध केलेली आहेत. कुठे म्हणजे वशिष्ठ मुनींनी लिहिलेली स्तोत्र आहेत, नंतर नारद मुनींनी लिहिलेलं, आता हे प्रणम्य शिरसा देवम आपण हे जे गणपतीचं स्तोत्र म्हणतो ते देवर्षी नारद मुनींनी स्तोत्र रचलेलं आहे. म्हणजे एक एक महर्षींची त्याच्यामध्ये सगळी ऊर्जा त्यामध्ये आहे. मग ती ऊर्जा आपल्याला मिळते आणि मग ते सुरक्षा कवच आपण घालायचं आणि अंतरंगामध्ये ही नामसाधना करायची. म्हणजे आपल्या सगळ्या संतांनी आपल्याला सर्वांग सुंदर असं हे सगळं उपासनेचं ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग आता आपलं काम काय आहे? आपल्याला आपलं नाम मिळालेलं आहे, किंवा एखाद्याला नाम मिळालं नसेल तर त्यांनी आपली आराध्य दैवत किंवा आपलं इष्टदैवत निवडायचं, शोधायचं आणि नामजप सुरू करायचं आहे. आणि नामजप पक्का होण्यासाठी कवचरूपी स्तोत्रांचा अंगरखा घालायचा आहे. नित्य नियमासाठी काही स्तोत्र आपण ठरवून टाकायची. आपलं गणपतीचं आहे, कुलदेवतेचं आहे, रामरक्षा आहे, भीमरूपी आहे, असं काही एक 4-5 स्तोत्रांचा संच आपण आपल्यासाठी ठरवून टाकायचा आणि मग ही नित्य नियमानं स्तोत्र म्हणायची आणि जप ध्यान करायचं आणि आपली जी अध्यात्माची जी गाडी आहे मग अशी काही रुळावर येईल आणि मग त्या शेवटपर्यंत नक्की ती जाऊन पोहोचेल, ही पक्की मी खात्री या ठिकाणी आपल्याला देते. माझ्या अल्पमतीला जे मला सुचलं ते आपल्यासमोर अगदी सहजरित्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काही फार ज्ञानी नाही आहे, पण हे जे जे काही छोट्या छोट्या गोष्टी उमगता आहेत त्या सहजपणे आपल्याला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि दादा, आपण जो प्रश्न विचारला त्याला मी हे असंच उत्तर देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आपल्या श्रोत्यांना, आपल्या सगळ्या देवमाझाच्या प्रेक्षकांना नक्कीच हे आवडेल आणि आपण आम्हाला कमेंटमध्ये तसं जरूर कळवावं. श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.